शेतकरी एकजुटीचा न्याय हवा, न्याय हवा, शेतकऱ्यांना न्याय हवा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सर्व चांदवड, दिंडोरी आणि निफाड तालुक्यातील असंख्य शेतकरी इथे जमले. त्याचं कारण असं की गुरुकृपा जी आडत आहे त्या आडतीवाल्याने तब्बल 4.5 महिन्यापासून असंख्य शेतकऱ्यांचे पैसे लावून धरलेले आणि खऱ्या अर्थानं जो नियम आहे, कृषी धोरण जे आहे का कुठल्याही व्यापाऱ्यानं 24 तासाच्या आत शेतकऱ्याला कॅश पेमेंट अदा केलं पाहिजे, हा नियम डावलून आणि आप्पा होळकर या आडतीचे जे मालक आहे त्यांनी तब्बल 4.5 महिन्यापासून या शेतकऱ्यांना एकही रुपया दिलेला नाही. म्हणजे अशा प्रचंड फसवणूक खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची झालेली आहे.
पैसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पैसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीची जी मासिक मिटिंग आहे त्या डायरेक्टर मंडळींना विचारण्यासाठी आलेलो आहे का आमच्या पैशाची खऱ्या अर्थानं हमी तुम्ही घेणार आहे का कोण घेणार आहे? कारण आज जर आम्हाला या लोकांनी जर पैशाची हमी घेतली नाही तर आम्ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी कोणाच्या भरवशावरती माल कृषी उत्पन्न बाजार समितीत आणावायचा आहे? आपण नेहमी सांगतो का कृषी उत्पन्न बाजार समिती पाहिजे, त्याचं कारण असं की शेतकऱ्यांना पैशाची हमी असेल आणि जर कृषी उत्पन्न बाजार समिती जर एवढे पैसे अटकत असतील आणि कृषी उत्पन्न बाजार समिती याचं जर कुठल्याही प्रकारे जर न्यायनिवाडा करत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? आज आम्ही सर्व चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांना हे घेराव घालून विचारणार आहे, आमच्या पैशाची हमी तुम्ही द्यावी. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडे बघून हा आमचा टोमॅटो माल तुमच्या दालनात आणलेला आहे, तो विक्री केलेला आहे आणि आम्हाला एकही रुपया आजपर्यंत मिळालेला नाही. याच्यासाठी जर आम्हाला आमच्या पैशाची हमी मिळाली नाही तर आम्ही भविष्यात तीव्र आंदोलन उभं करू आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही सर्व शेतकरी स्वस्थ बसणार नाही.
याच्या अगोदर तुम्ही काही निवेदन दिलं होतं का? बाजार समिती प्रशासनाला कळवलं होतं का याबाबत?
हो, आम्ही प्रशासकीय जे सचिव आहे त्यांना याच्या अगोदर वारंवार 10 ते 15 वेळेस तक्रारी केल्या. त्यांची जर तक्रारींची जर वही बघितली तर पूर्ण स्क्वेअर बुक खऱ्या अर्थानं भरलेलं आहे आणि एवढे स्क्वेअर बुकच्या एवढ्या तक्रारी आलेल्या असताना सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीनं आजपर्यंत ज्या आडती आहे त्या आडतीवरती कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणजे आजपर्यंत त्यांच्यावरती जी कारवाई व्हायला पाहिजे होती ती पण झालेली नाही. नियम असा आहे, जर एखाद्या व्यापाऱ्याने 24 तासाच्या आत शेतकऱ्यांना पैसे दिले नाही तर आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जे बुक देतं खरेदी बुक, ते बुक खऱ्या अर्थानं थांबवलं पाहिजे. परंतु कृषी उत्पन्न बाजार समिती तसं न करता आडती असतील, व्यापारी असेल यांना पाठीशी घालण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं इथं या प्रकरणात दिसतंय. त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकरी बांधव आज संचालक मंडळाला भेटण्यासाठी आलोय. आम्हाला त्यांनी न्याय द्यावा, नाही तर भविष्यात आम्ही सर्व शेतकरी मंडळी इथं मार्केट कमिटीच्या गेटवरती सर्व शेतकरी फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही, हा निर्वाणीचा इशारा खऱ्या अर्थानं आम्ही त्यांना देतो आहे.